काल भारतीय अर्थव्यवस्थेवर, अर्थव्यवस्थेतल्या अर्थतज्ञांवर, जगात जागतिक अर्थतज्ञांचा काल एक निधन झालेलं आहे, दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्याविषयी मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगतो. डॉक्टर मनमोहन सिंग हे नाव ऐकल्याबरोबर आपल्याला जागतिक कीर्तीचा अर्थतज्ञ नजरेसमोर येतो. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे असे पंतप्रधान आहे ज्यांच्याविषयी मीडियात बोललं जात नाही, पण ज्यांनी इतिहास निर्माण केला, ज्यांनी हिस्ट्री क्रिएट केली, ते असे पंतप्रधान म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. विद्यार्थी मित्रांनो, यांचा जीवन परिचय तुम्हाला थोडक्यात सांगतो. यांचा जन्म अखंड भारत म्हणजे आता जे पाकिस्तानमध्ये गाव आहे, गहा नावाचं गाव, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. 26 सप्टेंबर 1932 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठ, ऑक्सफर्ड विद्यापीठ अशा विविध नामांकित विद्यापीठातून शिक्षण घेतलं. केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी PhD मिळवली. एवढंच नाही तर केम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेत असताना त्यांनी ॲडम स्मिथ हे अर्थशास्त्राचे जनक आहे, त्यांच्या नावाने दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार, त्यांना ॲडम स्मिथचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. एवढंच नाही तर ऑक्सफर्ड विद्यापीठामधून त्यांनी M.Litt आणि DLitt ही सुद्धा पदवी मिळालेली आहे. आणि कार्य जर तुम्ही पाहिलं तर UNO मध्ये सुद्धा एक आर्थिक सल्लागार राहिलेला आहे. हे आशियाई विकास बँकेमध्ये देखील आर्थिक सल्लागार राहिलेला आहे. हे RBIचे गव्हर्नर देखील राहिलेले आहे. हे पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार देखील राहिलेले आहे. आणि एवढंच नाही तर नवीन आर्थिक धोरणाची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली, ज्यांचा पाया रचला, ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. 1991 ते 1996 या काळात देशाचं अर्थमंत्रीपद ज्यांनी भूषवलं ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. विद्यार्थी मित्रांनो, 1990 मध्ये भारतीय अर्थव्यवस्था इतकी कमकुवत झाली होती की त्या अर्थव्यवस्थेला विदेशी आयात करायला 15 दिवस पुरेल इतकाच निधी होता. कर्ज काढून निधी मिळणार नव्हता. जागतिक बँकेनं, IMFनं भारताला सांगितलं होतं की तुमचे 15 दिवस तुमच्या धोरणामध्ये काहीतरी बदल करा, नाही तर 15 दिवसानंतर तुम्हाला जगातून डिझेल पेट्रोल मिळणार नाही. त्यावेळेस अर्थमंत्री म्हणून यांनी नवीन आर्थिक धोरणाची सुरुवात केली आणि जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण या त्रिसूत्रीचा अवलंब करून देशाला एक नवीन वळण दिलं. आणि त्याच वेळेस आपल्याला स्वातंत्र्य जरी 1947 ला मिळालं असलं तरी 1991 नंतर आर्थिक स्वातंत्र्य मिळालं. आणि जी विकासाची मुहूर्तमेढ तुम्हाला दिसते, आज तुम्ही मस्त टाय लावता, बूट घालता, सॉक्स घालता, ही आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम ज्या पंतप्रधानांनी केलं ते पंतप्रधान म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. 2004 आणि 2014 या कालखंडात केलेलं कार्य तुम्हाला सांगतो. UNO मध्ये NSG नावाचा एक ग्रुप असतो. NSG ग्रुपनं अमेरिकेला सांगितलं होतं की तुम्ही भारताशी अणुकरार करू नका, पण त्या NSG ग्रुपचा करार न अमेरिकेने न असता तो भारताशी करार केला. त्याचं एकमेव कारण ओबामांनी सांगितलं होतं ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. कारण डॉक्टर मनमोहन सिंग यांची जी वृत्ती आणि स्वभाव होता आणि आर्थिक ज्ञान जे होतं, त्या भरोशावर भारताला अणुकरार करण्याची संधी मिळाली आणि एनएसजी मध्ये कोणताही सही न करता, म्हणजे न्यूक्लिअर सप्लायर ग्रुपवर सही न करता जगाच्या पाठीवर एकमेव असा देश आहे तो म्हणजे भारत, ज्यांनी अमेरिकेनं त्यांच्यासोबत करार केला. एवढंच नाही तर जगात 2008 मध्ये लेमन ब्रदर्सचं कोलॅप्स झाल्यानंतर आर्थिक महामंदी आली होती. त्या महामंदीच्या काळात जगात एकच देश असा होता जिथं मंदी नव्हती, त्याचं कारण म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. म्हणजे आणि अमेरिकेचे अध्यक्ष ओबामा हे नेहमी म्हणतात की माझा जर गुरु कोण असेल, अर्थशास्त्रात जर गुरु कोण असेल ते म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. असं या महान माणसाचं काल दुःखद निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, हे मी पावसामुळे थोडक्यात घेतो, कारण या माणसाला आपण सर्वांनी श्रद्धांजली अर्पण करावी असं मला वाटतं. यानंतर पाटील सर आपल्याला याविषयी सूचना देतील.